नमस्कार माझ्या गोड मित्र मैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता सायंकाळचा टाईम झालेला आहे, पाच वाजलेले आहेत आणि आरोही आणि आरोहीचे पप्पा चार वाजताच आले ते, म्हणजे थोडं उशिरा झाले कारण की थोडं काम होतं, तर वस कामाच्या वस्तू घ्यायच्या होत्या, तर ते उशिरा झाले, चार चार वाजताच आले. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील कराल. तर आता बाहेरून पूर्ण मी कपडे आणलेले आहे, तर घड्या पण करून घेणार आहे. आणि जे ओलसर कपडे होते नरम तर ते वाळलेले नाहीत, तर मी ते बाहेरच ठेवलेले आहे. तर आरोहीचे पप्पा चारलाच आले आणि ते आले तर मग त्यांना भूक पण लागलेली होती, तर जेवण काही केलं नाही. तर जे त्यांना जेवण देत होते तर त्यांनी नाही म्हणला होता. तर आणि आरोहीसाठी औषध पण आणलेली आहे. कसं डॉक्टरने दोन तीन औषध असं लिहून दिलेले आहे, सर्दी खोकल्याची आणि तापाची आणि उलटीची पण औषध दिलेली आहे. आता सध्या तिला ताप नाही, थंड असं म्हणजे अंग आहे तिचं पाहिले तर रात्री तर खूप असं गरम अंग होता, तर रात्रभर असं पट्टीच लावून ठेवावं लागेल थंड पाण्याची. आणि उलट्या पण खूप करत होती. आता तर काही केलं की नाही उलट्या येईल आणि थोडी बरीच आहे. तर जर रात्रीला ताप येईल तर तेव्हा औषध द्यावं लागेल, कारण की डॉक्टर म्हणत होते की जेव्हा ताप येईल तेव्हाच औषध द्यायचं म्हणून, नाहीतर नाही द्यायचं. औषध आणलेलं आहे. तिला कधी कधी ना औषध प्यायला पण कंटाळा येते. तर असो, तर पूर्ण कपड्याचे मी घड्या करून घेते. आणि घमेल्यातले कपडे आहे ते पण आता जे जे मोठे मोठे कपडे आहेत ते मी दोरीवरती ठेवणार आहे. किती पण व्यवस्थित कपडे ठेवा, तर कधी कधी ना पसरल्यावानीच होऊन जाते व्यवस्थित ठेवून पण. तर इकडे पूर्ण कपड्याच्या घड्या करून झालेल्या आहे आणि दिवाण पण व्यवस्थित लावून झालेला आहे. आणि आरोही पप्पा नागपूरवरून आले होते, तर त्यांनी रामसाठी नंदी आणलेला आहे घेऊन. आणि आरोहीसाठी नंदी आहे जुना, म्हणजे कसं जुना आहे पण म्हणता नाही येणार, कारण की गेल्या वर्षीच घेतलेला आहे ते नंदी, पण वापर काही झाला नाही त्या नंदीचा, कारण की तिची तब्येतच बरी नव्हती पोळ्याच्या दिवशी, तर ते काही फिरली पण नाही आणि नंदी बैल जिथं पोळा भरते तिथं गेली पण नव्हती, तर मग घरच्या घरीच राहिलं तो, नंदी कुठं फिरवायला नेली पण नाही, तिची तब्येतच बरी नव्हती तर. तर तो पण नंदी आता दिवाणामध्ये आहे. तर कसं असते ना, लहान मुलांचं हेवा जास्त सुट्टी, एक जर नंदी असता तर मग रामला दिसला असता आणि तो रडला असता, तर मग त्याच्यासाठी पण नंदी घेऊन आणला त्यांनी. आणि आईनं पण, मी आता गावाला गेली होती तर माझ्या आईनं पैसे दिले होते पाचशे रुपये, रामला नंदी घेऊन देशील म्हणून. तर आईनंच दिले ते पैसे नंदी घ्यायसाठी, की माझ्या नातवांना नंदी घेऊन देशील म्हणून. आणि आरोहीला नंदी आरोहीच्या पप्पांनीच घेऊन दिला गेल्या वर्षीला. तर असं मग कसं असतं ना, दोन मुलांचं राहिलं तर असं हेवा सुट्टी, एक जर वस्तू राहिली आणि दोघं राहिलं तर जास्तच राहते की हा मला पाहिजे तो मला पाहिजे, म्हणून याला पण घेऊन आणून दिला. तर इथे मी आता कच्चा चिवडा बनवणार आहे. तर इथे कांदे पण चिरून घेत आहे मी. आणि डब्यामध्ये पाणी घेतले धुण्यासाठी कांदे, कारण की कसं ना बाजारातून कांदे आलेले आता कोणकोणते काळपट राहते, तर डागं डागं राहते, तर मग धुवून असं चिरावं लागते. आणि चार पाच मिरच्या घेतली आहे, त्याला पण धुतलेली आहे आणि ते पण आता चिरून घेते बारीक बारीक, बारीक नाही जास्त ठोकरच चिरते, कारण की ना कच्चा चिवडा करत राहिला केला आणि लहान पण मुलं आहेत माझे खातात ते पण, त्यांना पण आवडते कच्चा चिवडा. तर मग कधी कधी तोंडामध्ये मिरची पण चालली जाते जर लहानसा तुकडा राहिला तर मी, म्हणून मी मोठे मोठेच असे मिरच्या चिरलेली आहे. तर आरोहीचे पत्ता पप्पा बाहेर बसलेले आहेत, असे म्हणजे फिरून राहिलेले आहेत. कसं ते पण आता ते दवाखान्यात गेले, त्यांना पण थोडं थकल्यावाने वाटते, तर ते बाहेर असे बसलेले आहेत असं. आणि रात्रभर त्या दिवशी झोप पण नाही झाली, म्हणजे आरोही तर झोपू दिलंच ना आम्हाला. तर इथे कढई पण मांडलेली मी तेलाची म्हण, आणि शेंगदाणे होते घरचेच, तर मला पुसून घेते. कसं ना जास्त मी काही शेंगदाणे आमच्या घरी काही आणून ठेवत नाही, थोडंफारच आणते, कारण की डाग लवकर पडते आणि काळपट होते, म्हणून मी पुसूनच असं तळून घेते याला, तेलामध्ये आता टाकून घेते. आणि याच्यानंतर गोंडब्याचा पाला पण आणलेली आहे बाहेरूनच, कुठून काही जावं नाही लागत, घरीच झाड आहे गोंडब्याचा पाल्याचा. आणि नंदी घेऊन आणला रामसाठी आणि दोघं पण नंदी खेळून राहिले, तिला पण दिवाणातून काढून दिलं यांनी नंदी, आणि दोघांनी पण नंदीला दोरं बांधून ते दोघेही खिचखाच करून राहिले, खेळून राहिले आहेत बाहेर ते पण अंगणामध्ये. आणि तिचे पप्पा दोघांकडे लक्ष करून राहिलेले. तर इथे शेंगदाणे पण तळून झालेले आहेत आणि काढून घेते मी. याच्यानंतर टाकून घेते मी गोंडिंबाचा पाला, याला पण मग गोंडिंबाच्या पाल्याला पण छान असं कडक होऊ देणार आहे मी. तर इथे शेंगदाणे पण तळून झालेले आहे आणि गोडलिंबाचा पाला पण तळून घेतली आणि त्याला छान असं कडक केलेली आहे. आणि यांनी आणला एक पॅकेट मुरल्याचा, दुकानामधून घेऊनच आणलेला आहे. आणि महलवरून म्हणजे नागपूरवरून फिंगर घेऊन आणलेले आहेत. आणि याला चाळून घेते मी चाळणीने, कसं बारीक बारीक कचरा राहते तर मग चांगलं नाही वाटत. तर मी कधी पण आम्हाला कच्चा चिवडा करायचा राहिला तर चाळावंच लागते. आणि आरोहीच्या पप्पाचा आवडता आहे कच्चा चिवडा, त्यांना खूप आवडते कच्चा चिवडा. दुसरे काही वस्तू आवडत नाही पण कच्चा चिवडा त्यांना खूप आवडते, याचे फेवरेट आहे कच्चा चिवडा. तर चाळून घेते मी पूर्ण आता मुरले. तर कोणाला कोणाला आवडते कच्चा चिवडा कमेंट करून नक्कीच सांगा. तर मी अशा पद्धतीनेच मी करते, चाळून घेते अगोदर हे. मला ना लक्षातच नाही राहिलं की टमाटर चिरायचं, तर मग कांदे आणि मिरच्या चिरले आणि टमाटरला विसरूनच गेली. मग चिवडा करताना लक्षात आलं की टमाटर राहिलं म्हणून. तर आता टमाटर पण धुवून घेतलेले आहे मी आणि आता याला पण छान असं बारीक बारीक चिरून घेणार आहे मी. दोन टमाटर घेतलेले आहे टाकण्यासाठी याच्यामध्ये. तर आता चिरून घेते याला टमाटरला मी, चिरून पण झालेलाच आहे टमाटर. तर याला आता मिक्स करून घेणार आहे मी. आता याच्यामध्ये टाकते बारीक चिरलेले कांदे, मिरच्या, नंतर टमाटर टाकेन, मिरच्या टाकून घेते अगोदर. आणि सांबार पण चिरलेले आहे एका साईडला, बारीक चिरलेले सांबार यांनीच घेऊन आणलेला आहे सांबार बाजारातूनच, म्हणजे तिकडून जिथून गावावरून आले नागपूरवरून तिथूनच घेऊन आणला.
आणि तिखट टाकणार आहे ना आणि मीठ टाकणार आहे आणि गरम गरम तेल टाकणार आहे. जे कढईमधला गरम तेल होतं थोडंसं टाकणार आहे, एक दोन चम्मच म म्हणजे या तिखटावरतीच टाकणार आहे मी गरम तेल. आणि मग त्याच्यानंतर टाकणार आहे फिंगर बारीक बारीक असे करून. तर कसं ना मला कधी चि कच्चा चिवडा करायचा राहिला ना तर मीठ टाकायची भीतीच वाटते, कारण की ना कधी कधी खारट गिने होते तर म्हणूनच भीती वाटते. म्हणून मीठ कधी टाकायचं राहिलं विचारायचं ते किती टाकायचं आणि किती नाही, कारण की एक वेळा कसं खारट झाला तर मग दुसऱ्यांदा भीतीच वाटते. असं कशाची भीती नाही, मी तिखट घेऊन व्यवस्थित टाकते, पण मीठ टाकायच्या वेळेसच माझ्या हातून कधी कधी जास्तच मीठ पडून जाते. तर आता गरम पण तेल टाकून घेते तिखटावरती, छान असं मिक्स पण होऊन जाते. मग मला जर कच्चा चिवडा करायचं राहिलं तर मी शेवटीला स टमाटर टाकते, कारण की अगोदर न टमाटर टाकला तर कच्चा चिवडा म्हणजे नरमच होते मुरले पण, म्हणून मी शेवटीला सर्व झाल्यावरच मी टमाटर शेवटीलाच टाकते. आणि त्याच्यानंतर टाकली मी सांबार. फिंगर तर बारीक करून टाकलेलीच आहे. आणि आरोहीच्या पप्पाने चिवडा पण आणलेला आहे दुकानात, मला तर काही माहीतच नव्हतं की त्यांनी चिवडा पण घेऊन आणलेला आहे म्हणून. आणि टेस्ट करून बघितली मी कसं झालं म्हणून, मीठ जास्त झालं की तिखट जास्त म्हणून झालं म्हणून सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आणि मग नंतर मी टाकलेले चिवडा आरोहीचे पप्पा आणलेला त्यांनी सांगितलं होतं, तर मग टाकली मिक्स करून पण घेतली. तर बघू शकता तयार आहे चिवडा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. गरमी पण खूप होत आहे. Bye bye.